नांदगाव खंडेश्वर येथील शिवणी फाट्यावर फासेपारधी समाजाचे रास्तारोको आंदोलन. नागपूर संभाजीनगर राष्ट्रीय महामार्गांवर रास्तारोको आंदोलन करण्यात आले. फासेपारधी समाजाचे नेते मतीन भोसले यांच्या नेतृत्वात फासेपारधी समाज रस्त्यावर येत आक्रमक झाले होते. आमदार शरद सोनवणे यांना अटक करण्याची मागणी या आंदोलनातून करण्यात आली. आमदार शरद सोनवणे यांनी आदिवासी मंत्री अशोक उईके यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. आमदार शरद सोनवणे यांनी आदिवासी समाजाचा अवमान केल्याने त्यांच्यावर अनुसूचित जमाती कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी करण्यात आली.
खपून घेऊ का हो? तुम्ही सांगा हाके साहेब, आतापर्यंत आम्ही बोललो नाही, आम्ही भडकलो. आदिवासी भडकला तर ते रान पेटू शकते, रान एकदम. त्याच्या खिशातून पद दिलं का आमच्या त्या आदिवासी आमदार आदिवासी अशोक उके साहेबाला? मग सोनवणे, शरद सोनवणे, अटक करा, अटक करा. आमदार साला भडवा है, आमदार साला भडवा है.
नाही तुमच्या आणि केव्हापर्यंत तुमचं आंदोलन सुरू राहील?
शरद सोनवणे हा जो आहे हा जातीवाचक आमदार आहे. त्या ते नेहमी जातीवाचकच आमच्यासोबत काम करतात आदिवासीसोबत. आणि डॉक्टर प्राध्यापक अशोक उके साहेब हे कर्तव्य दक्ष मंत्री असल्याकारणाने त्या मंत्र्याला चोर म्हणून हा चोर मंत्र्याला पद दिलं आणि हे या त्या आमदाराला शोभण्यालायकची गोष्ट नव्हती. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही त्याला जोपर्यंत ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल करणार नाही आणि त्याला आमदारकी पदावरून जोपर्यंत हटवणार नाही तोपर्यंत आम्ही रास्ता रोको आम्ही करणारच आहे. आणि दुसरी मागणी, हे जे फडणवीस सर सरकार जे आहे हे खूप चांगलं आदिवासीसाठी काम करत आहे. हे जाणून बुजून असे जे आमदार आहे शरद सोनवणे सारखे ते ना ते सरकारची बदनामी करण्यासाठी असं वक्तव्य केलेलं आहे. आणि म्हणून मला माझी विनंती आहे सरकारला सुद्धा का त्याला त्या आमदारकीचा माज आलेला आहे, त्या माजलेल्या आमदाराला कुठंतरी धडा शिकवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आमच्या मंत्री महोदयाला जे अपवादजनक शब्द केलेले आहे त्याला ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल के जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही, अशीच आमची मागणी आहे.